आणि मुंबईमध्ये पावसाळ्यात मोठ्या खड्ड्यांचा सामना करणं मुंबईकरांसाठी खरं तर नवी बाब आता राहिलेली नाहीये. दरवर्षी मुंबई खड्डेमुक्त करण्याचे दावे केले जातात आणि दरवर्षी नित्यनियमानं ते फोलही ठरतात. पाहूयात मुंबईमधल्या याच खड्ड्यांसाठी नव्यानं केलेल्या दाव्यांचा स्पेशल रिपोर्ट.
पूरे Mumbai में गड्ढे बिल्कुल नहीं रहेंगे.
त्यावेळी आदित्य ठाकरे म्हणाले की खड्डेमुक्त मुंबई झाली का?
मुंबई महानगरपालिकेकडून एवढे बेकार रस्ते का मिळत आहेत? दोन वर्षात खड्डेमुक्त करू, अमुक करू, तमुक करू.
मुंबई दोन वर्षात खड्डेमुक्त करणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मुंबईकरांना दिलेलं हे आश्वासन काही केल्या पूर्ण करायचंच नाही असा चंग मुंबई महानगरपालिकेनं बांधल्याचं दिसतोय. कारण सत्तेत येऊन दोन वर्ष उलटली तरी आजही शिंदेंना मुंबई खड्डेमुक्त करण्याचं आश्वासन द्यावंच लागतंय.
पूरे Mumbai में गड्ढे बिल्कुल नहीं रहेंगे. Mumbai will be pothole free next two years, ये हम लोग दावे के साथ कह सकते हैं. मुंबई खड्डेमुक्त करण्याचा एक प्रोग्राम जो आहे तो या ठिकाणी आखलेला आहे आणि पुढच्या दोन वर्षामध्ये सर्व रस्ते जे शंभर टक्के कॉन्क्रीटचे होतील अशा प्रकारचा प्रोग्राम तयार केलेला आहे आणि त्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर जे काही पावसाचं पाणी जे आहे हे देखील जमिनीमध्ये झिरपलं पाहिजे, यासाठी सॉकपीट आणि डक देखील म्हणजे शोष खड्डे देखील मेडियनमध्ये असेल.
मुंबईकरांनाही आता खड्ड्यांची सवय झाली आहे. पावसाळा आला की खड्ड्यात गेले रस्ते असे टोमणे मारायची सवय लागली आहे. मुंबई महापालिका खड्डे दुरुस्तीसाठी वर्षाला दोनशे त्र्याहत्तर कोटी रुपये खर्च करते. मात्र कोट्यवधी रुपये खर्चूनही मुंबईकरांच्या पदरी फक्त निराशाच पडते. यंदाच्या पावसाळ्यात एकूण दहा हजार आठशे अठ्ठ्याहत्तर खड्ड्यांच्या तक्रारी आल्या. त्यापैकी दहा हजार पाचशे सत्त्याण्णव खड्डे पालिकेनं बुजवले, तर दोनशे एक्क्याऐंशी खड्डे बुजवले नसल्याची माहिती मुंबई महापालिकेनं दिली आहे.
नवीन झालेल्या रस्त्यांवर देखील आता खड्डे पडायला लागले. तुम्ही कोस्टल रोडचं बघा ना, तो एक जे दोन कनेक्टर्स आहेत हाजी अलीवर, हाजी अलीच्या तिथे तिथे देखील ते डांबर आता निघायला लागलेलं आहे.
टर्मिनल वनला जोडणारा जो नवीन
तो रस्ता तुम्हाला आठवत असेल, टर्मिनल वनचा पूल जो आहे तीन महिने बंद ठेवलेला. मग मी दोनदा ट्विट केल्यानंतर त्यांना उघडायला लागला, कारण त्यांच्याकडे व्ही I पीसाठी व्ही I पीकडे वेळच नव्हता उद्घाटन करायला. परत खड्डा पडला. ते ते मला वाटतं एम एम आर डीचं काम आहे, Ministry of Road Transport and हायवेजकडून, M S I D सीकडून किंवा मुंबई महानगरपालिकेकडून एवढे बेकार रस्ते का मिळत आहेत? आणि जेव्हा आम्हाला सांगितलं जातं किंवा आम्ही दोन वर्षात खड्डेमुक्त करू, अमुक करू, तमुक करू, ठाण्याचे किती खड्ड्याचं तर लोकांसमोर यायला लागले, तिकडच्या फ्लायओव्हरचं किती बेकार लोकांसमोर यायला लागलेलं.
रस्त्याच्या काँक्रिटीकरणामुळे खड्ड्यांची समस्या भेडसावणार नाही असा महापालिकेचा दावा होता. मात्र हा दावा कितपत खरा ठरतोय याचं उत्तर मुंबईतले खड्डेच देत आहेत. मात्र मुंबईकरांना होणाऱ्या त्रासावर काहीच तोडगा निघत नाहीये. यावर मुंबई महापालिकेत कुणाचा कुणालाच धाक राहिला नाही अशी टीका मनसे नेते संदीप देशपांडेंनी केली आहे.
मला असं वाटतं की अजून कुठले याच्या आधीचेही मुख्यमंत्री होते, त्याच्या आधी महानगरपालिकेत पंचवीस वर्ष शिवसेनेची सत्ता होती, त्यावेळी आदित्य ठाकरे म्हणाले की खड्डेमुक्त मुंबई झाली का? त्यामुळे मी तुम्हाला म्हटलं की शासन कुठलंही येवो, मुख्यमंत्री कुठलाही येवो, जोपर्यंत फिक्सेशन ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी होत नाही तोपर्यंत ह्याला पर्याय नाही.
भाजप नेते प्रवीण दरेकर यांच्या मते मुंबईतील खड्ड्यांना पाऊस जबाबदार आहे. आवश्यकतेपेक्षा जास्त पाऊस पडत असल्यामुळे रस्त्यांवर खड्डे पडतायत असं प्रवीण दरेकरांनी म्हटलंय. पाऊस, खड्डे आणि ट्रॅफिक असं मुंबईचं समीकरण जुळलंय. मात्र एकनाथ शिंदेंनी दिलेलं खड्डेमुक्त मुंबईचं आश्वासन कधी पूर्ण होणार याची मुंबईकरांना प्रतीक्षा आहे.
मुंबईकरांना एक चिंता कायमच भेडसावते, ती म्हणजे खड्ड्यांची. पावसाळ्यामध्ये खड्डेमुक्त मुंबई हे मुंबईकरांचं स्वप्न आहे, मात्र ते स्वप्न अद्यापही स्वप्नच राहिलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यंदा मुंबईकरांना आश्वासन दिलं की पावसाळ्यात आम्ही खड्डेमुक्त मुंबई करून दाखवू, मात्र ते आश्वासन फेल ठरलेलं आहे. हे एकच स्वप्न आहे मुंबईकरांचं की आम्हाला पावसाळ्यात मुंबई खड्डेमुक्त झाली पाहिजे, मात्र अद्याप ते स्वप्न स्वप्नच राहिलेलं आहे. हे स्वप्न आता कधी पूर्ण होतंय याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. खरं तर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या जात आहेत, परंतु यामध्ये भरडला जातोय तो म्हणजे सर्वसामान्य मुंबईकर. आता मुंबईकरांचं हे स्वप्न कधी पूर्ण होतंय याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. ब्रिजदास अरुण पेडणेकरसह Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.